बनवडी गावात फुटलेल्या गटारच्या कामाला वेग. बनवडी गावच्या मुख्य रस्त्याशेजारील फुटलेल्या गटारांच्या कामाला ग्रामपंचायतीमार्फत सुरुवात करण्यात आली असून त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थी व नागरिकांना होणारा त्रास कमी होणार आहे. विद्यानगर ते एम एस सी बीला जाणाऱ्या मुख्य रस्त्याशेजारील सांडपाणी वाहून नेणारी गटारची पाईपलाईन अचानक फुटल्याने स्थानिक रहिवासी व रस्त्यावरून जाणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत होता. उघड्या गटारामुळे सांडपाण्याच्या दुर्गंधीसोबत घाण आणि डासांचा उपद्रव नागरिकांना सहन करावा लागत होता. मात्र आता बनवडी ग्रामपंचायतीमार्फत गटाराच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी बनवडी गावचे माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य विकास कारंडे आण्णा, ग्रामपंचायत कर्मचारी कृष्णात कारंडे, सोमनाथ सावंत व गावातील नागरिक उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
नमस्कार, मी विकास करांडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत बनवडी. बनवडीत एक दोन तीन दिवस लोकांना भरपूर नागरिकांना त्रास झाला. बारा दहावीची बारावीची परीक्षा चालू आहे आणि आमच्या गावात हे गटरीचं अचानक काम निघाल्यामुळं लोकांना भरपूर त्रास झाला. तर आम्हाला एक दोन तीन दिवस लागले हे सगळं बंद करण्यासाठी. आज आम्ही इथं स्वतः उभं राहून आमचे ग्रामपंचायतीचे कर्मचारी कृष्णात करांडे, सोमनाथ सावंत, योगेश जाधव हे सगळे इथं उपस्थित राहून ते कामा काम आम्ही पूर्ण पूर्णत्वाकडे नेलेलं आहे. तरी या गोष्टीचं राजकारण मी प्रत्येक गाववाल्याला आवाहन करतो की मुळात आपण राजकारणी आहोत का तर शंभर टक्के आहोत, पण ह्या अशा ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या समस्या आहेत, याचं भांडवल राजकारण म्हणून प्रत्येक कोणीही करू नये ही मी प्रत्येकाला नम्र विनंती करतो. आता आमच्या गावात कुजबूज चालूच असते. पुढारीला बनवडी ग्रामपंचायत गेल्या पाच वर्षापासून जी काही चांगली कामं करते ही पुढारी वृत्तपत्राला येत नाही आणि जे काय बनवडी ग्रामपंचायतीकडून चुका होत्यात ते मात्र बनवडी पुढारी वृत्तपत्रात बातमी दुसऱ्या दिवशी दाखल होते. हे असं का होतंय हे आम्ही याच्यात जाणून घेणार नाही, कारण आम्हाला तो विषय पुढारी पेपर हा सातारा जिल्ह्यात नव्ह महाराष्ट्रात नंबर वनचा पेपर आहे. त्यामुळं जे कोणी सर असतील सरांना एक नम्रतेची विनंती आहे, सर आम्ही पाच वर्षात जे चांगलं काम केलंय ते पण तुम्ही डोळ्याखाली घ्या, एवढीच तुम्हाला विनंती आहे आमची.
तुम्ही स्थानिक नागरिकांना काय संदेश द्याल?
आम्ही स्थानिक नागरिकांना सुद्धा हेच सांगितलेलं आहे की हे अचानक उद्भवलेलं काम आहे, त्यामुळं कोणी जाणून बुजून करण्याचा प्रयत्न केलेला नाही, तर त्याचं त्याला पूर्व पूर्वतच नेण्याचं काम आम्ही शंभर टक्के केलंय का तर केलंय. इथून पुढे जर अशी काही गैरसोय होत असेल तर नागरिकांनी बनवडी ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा आणि कुठलीही अडचण असो ग्रामपंचायतीमार्फत जर तुमची नाही ही झाली तुमची शंका निरसन जर नाही झाली तर तुम्ही आम्हाला बोलू शकता. फक्त तुमच्या ज्या काय अडचणी आहेत त्या मी प्रत्येक बनवडी नागरिकांना आव्हान करतो की ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा तुम्ही. आणि गेल्या पंधरा वीस दिवसापासून आमचं फिल्टर पाणी जे टेंभू योजनेला फिल्टर पाणी अडवलेलं आहे, त्या फिल्टर पाण्याचा प्रॉब्लेम काय झाला आहे, नदीचा फ्लो कमी झाल्यामुळं आमची फिल्टरची जी पाईपलाईन आहे तिथं पाणी आम्हाला फिल्टरला पाणी खराब पाणी येते आणि खराब पाणी येत असल्यामुळं फिल्ट्रेशन होत नाही. एक तासाला अर्ध्या तासाला एक तासाला अर्ध्या तासाला फिल्ट्रेशन बंद पडते. त्यामुळं आम्हाला फिल्टरचं पाणी आम्ही नागरिकांना देऊ शकत नाही. तर आम्ही टेंभूच्या अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करून, फोन व्यवहार करून माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्यामार्फत त्यांना फोन कॉल करून लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था कशी क करता येईल याच्याकडे आम बनवडी ग्रामपंचायतीचं आमचं पुरेपूर लक्ष आहे. तर नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावे. गैरसोय झाल्याबद्दल प्रत्येक नागरिकांचं मी मनापासून <clears throat> आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो.
बनवडी नागरिक आहे. अ, इथं चार दिवस झाला आमची गैरसोय होत होती, पाणी रस्त्यावरून जात होतं, पण अ, अण्णांनी आणि कार्यकर्त्यांनी बघून व्यवस्थित करून घेतलंय. इथलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता गैरसोय जरा कमी झालेली आहे. अ, दुर्गंधीचा पण प्रश्न जो झाला होता तो पण आता कमी झालेला आहे पूर्ण. आणि अ, जे मच्छर वगैरे आहे त्याची सोय पण लवकरच होऊन जाईल.
तुम्ही या कामाला संतुष्ट आहात का?
मी संतुष्ट आहे, कारण मी सकाळपासून इथं उभा होतो, सगळं बघून घेतलं. इथं सगळ्यांनी उभं राहून सगळं करून घेतलं. सगळे माझं इथं स- समोर मेडिकल आहे, अ, कारण हे मला याचा त्रास होत होता, तो आता पूर्णपणे बंद झालेला आहे. अ, आता येणाऱ्या अशा समस्यांना आम्ही परत ग्रामपंचायतीला सं- संपर्क साधू.
तिथं जागेवर का मारली.
अण्णांनी व ग्रामपंचायतीने आम्हाला असं सहकार्य करावं हीच इच्छा.